सगळ्यांना पहिलं टेन्शन असतं ते पाकाचं. पण आज जी आपण पद्धत वापरणार आहोत त्यामुळे पाकाचं टेन्शन तर सोडाच, पण जर तुमचं पाक चुकला तरीही तुमचे लाडू अतिशय छान होतील. अशा काही टिप्स पाहणार आहोत की तुमचे लाडू चुकणारच नाहीत. जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरीही तुम्हाला लाडू अतिशय छान जमतील. आणि जरीही पाक चुकला तरीही तो सराईतपणे कसा दुरुस्त करायचा आणि त्यापासून तोंडात टाकताच विरघळणारे लाडू कसे तयार करायचे, चला आपण इथे वजनी प्रमाण पाहतोय. तर मी इथे अगदी बारीक जो चिरोटी रवा असतो तो आपण अर्धा किलो या प्रमाणात घेतलेला आहे. आणि घरातील कुठल्याही एखाद्या वाटीने, म्हणजे अशी आपली साधी आमटीची वाटी असते त्याच्याने मोजलं तर बरोबर 4 वाट्या हा रवा आहे. आता या 4 वाटीच्या प्रमाणामध्ये साखर किती घ्यायची, तर बरोबर आपल्याला 2.5 वाटी इतकी साखर घ्यायची आहे आणि साखर वजनी प्रमाणात 350 ग्रॅम इतकी आहे. त्याचबरोबर 200 ग्रॅम इतकं आपल्याला हे तूप घ्यायचं आहे आणि तूप बघा असं साधारण पातळ असं आपल्याला तूप घ्यायचं आहे. आणि वाटीने पाहिलं तर बरोबर 1 वाटी तूप आहे. आणि अगदी तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात करायचं नसेल तर छोटी आमटीची वाटी किंवा त्यापेक्षा अगदी छोटी नैवेद्याच्या वाटीने सुद्धा जरी प्रमाण तुम्ही मोजून घेतलं तरीही याच प्रमाणात घेऊ शकता. आता इथे खोलगट आणि जाड तळाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये आपण घेतलेल्या तुपापैकी पाऊण भाग तूप घालायचं आणि पाव भाग तूप असं शिल्लक ठेवायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये रवा असा घालून पाहायचा. रवा फुलल्यासारखा झाला की मग बाकीचा सगळा रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता मात्र गॅसची आच अगदीच लहान करायची आणि लहान आचेवर रंग बदलू न देता सतत हलवत हलवत आपल्याला हा रवा खमंग असा भाजायचा आहे. जर आपण मोठ्या आचेवर भाजला तर रव्याचं वरचं आवरण असतं जे कडक होतं आणि ना रव्याच्या आत पाक मुरला जात नाही. त्यामुळे वरचं आवरण कडक होऊ न देता मंद आचेवर छान असा हलक्यासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. फार सुद्धा रंग बदलायचा नाही, नाहीतर ना रवा लाडूचा रंग अतिशय काळपट किंवा गढूळ येतो. तर आपण हा साधारण रवा 18 ते 20 मिनिटं हा रवा भाजण्यासाठी वेळ लागतो. मस्त असा खमंग सुवास दरवळायला लागला की आपण गॅस बंद करायचा. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर मंद आचेवर 20 मिनिटं बरोबर रवा भाजून घ्यायचा, पण सतत हलवत राहायचं मात्र, म्हणजे रव्याचा रंग बदलत नाही आणि ना रवा छान असा खमंग भाजला जातो. आता बघा मस्त असा रवा भाजलेला आहे. आपण हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हा रवा असा काढून ठेवला की मग काय करायचं, त्याच कढईमध्ये आता आपण पाक बनवणार आहोत. तर त्याच वाटीने बरोबर 2.5 वाटी इतकी मी साखर घेतलेली आहे. आता ही साखर कढईमध्ये अशी एकसारखी पसरवून घ्यायची, म्हणजे पाण्याचा अंदाज आपल्याला अचूक घेता येतो. आणि 1.5 वाटी पाणी घालायचं. आणि तसं जर समजत नसेल तर किंचित साखर बुडून वर पाणी येईल इतकं पाणी आपल्याला हे पाक करण्यासाठी घालायचं आहे. सगळ्यात पहिलं टेन्शन असतं ते म्हणजे पाकाचं, पण तुम्ही पाकाचं टेन्शन बिलकुल सोडून द्या, कारण आज आपण ज्या काही 2 टिप्स पाहणार आहोत त्यामुळे तुमचे लाडू अतिशय छान तयार होतील. आता ही साखर आहे ना, जी आपल्याला चांगली अशी विरघळेपर्यंत सतत असं अधेमध्ये हलवत राहायचं आहे. गॅसची आच आता मी मोठा ते मध्यम ठेवलेला आहे. आता बघा, साखर पूर्णतः विरघळली आहे. यामध्ये थोडंसं आपण दूध घालणार आहोत, कारण साखरेमध्ये ना बरीचशी मळी असते किंवा गढूळपणा असतो, तर हे असं 2 टेबलस्पून दूध यामध्ये घालायचं आणि जसजशी या पाकाला उकळी येत जाते ना तस तसं साखरेमधली जी मळी असते ती आपल्याला विलग करण्यास मदत होते. बघा, हळूहळू हळूहळू जसजसं उकळी आली तस तशी ही सगळी मळी ना वर येते आणि आपला पाक स्वच्छ होतो. त्यामुळे हे दूध घालायचं, पण जर तुमचा पाक स्वच्छ असेल तर ही स्टेप तुम्ही स्किप केली तरीही चालेल. आता ही मळी आपण एखाद्या गाळण्याने, आपल्या चहाचं गाळणं असतं ना त्याच्याने काढून घ्यायचं, म्हणजे सगळं आपल्याला व्यवस्थित मळी काढता येते आणि पाक सुद्धा त्यामध्ये वाया जात नाही. एखाद्या पळीने वगैरे काढायला गेलं तर ते कठीण होतं आणि पाक सुद्धा बऱ्यापैकी वाया जातो आणि आपल्या लाडूला पाक कमी पडण्याची शक्यता असते. या पद्धतीने सगळा पाक बघा मी स्वच्छ करून घेतला. आता अगदी मस्त स्वच्छ असा आपला हा पाक दिसत आहे. आतापर्यंत साधारण 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता पाकाला उकळी आली की मग पुढच्या 2 मिनिटांनंतर मग आपल्याला पाक चेक करायला सुरुवात करायची आहे. अजूनही आपला पाक असा तयार झालेला नाहीये. गॅस आता लहानच ठेवायचा आहे. आपण एखादा थेंब असा घालून पाहायचा. बघा, थेंब तर अगदी हळूवार पडतोय, पण हा पाक अजूनही तयार झालाय की नाही हे पाहण्यासाठी असा बोटावर घेऊन पाहायचा. पण जर एकही तार येत नाहीये आणि फक्त हाताला चिकट लागतोय तर तो पाक आपला तयार नाही. पुन्हा पुढच्या 2 मिनिटांनी आपल्याला पाक चेक करायचा आहे. प्रत्येक दर 2 मिनिटांनी पाक चेक करत राहिलं की मात्र आपला पाक चुकत नाही. आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा आपण पाक चेक करतो त्यावेळेस तो गरम गरम असताना करायचा नाही. आता बघा, साधारण 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि मी पुन्हा पाक चेक करतेय. थोडंसं फुंकर मारून घेतली म्हणजे पाक थंड होतो. हे बघा, 2 बोटांमध्ये सहज एक तार येतेय, याचाच अर्थ आपला हा पाक तयार झाला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि पटकन आपलं हे जे सुरुवातीला तूप ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं. तूप घातल्यानंतर पाक पुढे जाण्याची प्रक्रिया थांबते आणि यालाच पाक मोडणे असं म्हणतात. ही जर तुम्ही पद्धत वापरली ना तर मात्र तुमचा पाक कधीही चुकणार नाही किंवा पुढे जाणार नाही, लाडू कडक होणार नाहीत. लगेच त्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची जायफळ पूड घालून घेतली आणि लगेच आपण भाजून ठेवलेला हा जो रवा आहे तो सुद्धा घालून घ्यायचा. गॅस बंदच आहे, लक्षात ठेवा बरं का.
आता हे भराभर असं यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तरी जरी हे असं मिश्रण पातळ दिसत असलं ना तरी सुद्धा हा रवा पूर्णतः पाक व्यवस्थित शोषून घेतो आणि अगदी छान मस्त पेढ्यासारखं मौसूद असं आपलं हे मिश्रण तयार होतं. पाक मोडण्याची जी ट्रिक आहे त्यामुळे तर पाक पुढे जातच नाही आणि लाडू सुद्धा आपले चुकत नाही. आता लगेच यावर झाकण ठेवायचं आणि असंच थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं. थोड्या थोड्या वेळाने पुन्हा आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत. अधेमध्ये अधेमध्ये हलवत राहायचं. बघा आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्टसर असं मिश्रण साधारण 5 मिनिटांमध्येच तयार झालं आहे, म्हणजे आपलं बरोबर पाक झाला होता. पुन्हा हे झाकून ठेवायचं आहे आणि पुन्हा थोड्या वेळाने आपण हे असंच मिश्रण सारखं हलवत राहणार आहोत. आणखीन मगासपेक्षा हे मिश्रण घट्टसर तयार झालं आहे. पण कधी कधी काय होतं, हे असं मिश्रण घट्ट झालंय पण तरी हे लाडू वळण्याजोगे झाले का हे पाहण्यासाठी आणखीन एक सोपी पद्धत म्हणजे काय करायचं, तर थोडंसं मिश्रण एखाद्या प्लेटमध्ये असं काढून ना पसरवून ठेवायचं आहे की जेणेकरून आपल्याला लक्षात येतं की हा पाक आपला बरोबर झाला आहे की नाही झाला आहे. जर हे थंड झालेलं मिश्रण याचं जर आपल्याला लाडू वळता येत असेल तर मात्र आपला पाक बरोबर झाला आहे असं समजावं. आणि जर याचा लाडू वळता येत नाही किंवा ते मिश्रण मऊ राहते, चिवट चिकट वाटते, तर मात्र तुम्हाला या स्टेजलाच पुन्हा हे मिश्रण गरम करून घेतलं म्हणजे आपले लाडू वळण्याजोगे तयार झाले आहेत असं समजावं. आता बघा हे मिश्रण थंड झाल्यानंतर सहज याचा लाडू वळता येतोय, म्हणजे आपला पाक बरोबर झाला होता. आणि जर तुमचा असा लाडू वळला जात नसेल तर मात्र कढईतलं मिश्रण पुन्हा गॅसवर ठेवून 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मिश्रण बरोबर. जर तुमचा पाक अगदीच फार पुढे गेला असेल आणि जर तुमचं मिश्रण हे खूप असं भरभरीत झालं असेल किंवा खूप कडक झालं असेल तर मात्र काय करायचं, तर या गुठळ्या अशा फोडल्या जात नसतील, खूप कडक होत असतील तर मात्र हे मिश्रण मिक्सरमध्ये घालायचं, 1 ते 2 चमचे दूध घालायचं आणि मग मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. असं केलं ना तरीही तुमचे लाडू अप्रतिम तयार होतात. फक्त मिश्रणामध्ये दूध घालताना 1-1 चमचा घालायचा आणि मग हे असं मौसूद मिश्रण तयार झालं की त्याचे हे लाडू असे वळून घ्यायचे आहेत. अर्धवट लाडू वळला की मग यावरती बेदाणा असा लावून घ्यायचा आहे. बेदाणा बऱ्याचदा जो आपण लावतो तो निखळून पडतो, त्यासाठी ना बेदाणा बोटांवर चोळायचा, थोडा मऊ करायचा आणि मग लावायचा, म्हणजे छान आपला लाडू तयार होतो आणि बेदाणा सुद्धा निखळून पडत नाही. बघा काय सुबक असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा लाडू तयार करायचे. आता बघा हे मिश्रण छान मौसूद आहे, लाडू सहज एका हाताने मला वळता येतोय. पण जर इतकं मिश्रण तुमचं मौसूद नसेल, खूप भरभरीत होत असेल किंवा असा कोरडा रवा असावा तसं झालं असेल तर मात्र 1 ते 2 चमचे दूध घालायचं, मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आणि जर तुमचं अतिशय मऊ मऊ शिऱ्यासारखं मिश्रण झालं असेल, ते व्यवस्थित लाडू वळण्याजोगं आळून आलंच नसेल, याचाच अर्थ तुमचा पाक कच्चा राहिला आणि म्हणून अतिशय मऊ मऊ असे हे लाडू शिऱ्यासारखे तयार होतात. अशा वेळी मिश्रण तुम्ही कढईतलं पुन्हा 1 ते 2 मिनिटं परतून घेऊ शकता, म्हणजे लाडू वळण्याजोगं मिश्रण तुमचं तयार होतं. आता बघा, भराभर एका हातानेच लाडू वळता येतात आणि थोडेसे हातावर असे गोल गोल फिरवले की त्याला छान अशी एक ग्लेज येते आणि छान गोल गरगरीत आपला लाडू तयार होतो. बघा काय सुरेख असा हा लाडू दिसत आहे. या पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सगळे लाडू तयार करून घेतले. बघा ना काय सुरेख दिसतात. जरी कितीही आपल्याला कठीण वाटत असले ना तरी सुद्धा या छोट्या छोट्या काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचे पाकातले लाडू अजिबात चुकणार नाही. कितीही चांगली सुगरण असेल ना तरी सुद्धा पाक बऱ्याचदा चुकतो, पण या टिप्स वापरून तुम्ही पाकातले लाडू चुकले ना तरीही तोंडात टाकताच विरघळणारे लाडू सहज तयार करू शकता. तुम्हाला ही आजची पद्धत, टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.